नमस्कार मित्रांनो, मराठी मनोरंजन इंडस्ट्रीमधून एक दुःखद बातमी समोर आलेली असून सुप्रसिद्ध पिळगावकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली सुपरहिट ठरलेला चित्रपट म्हणजे माझा छकुला. आजही चित्रपट टीव्हीवर लागला तर तितक्याच आवडीने पाहिला जातो. या चित्रपटात एक खलनायकी भूमिका खूपच लोकप्रिय ठरली होती. ती भूमिका म्हणजे गिधाड ही व्यक्तिरेखा. ही व्यक्तिरेखा साकारली होती अभिनेते विपिन वर्टी यांनी. विपिन वर्टी म्हणजे अभिनेते सचिन पिळगांवकर यांचे सख्खे आतेभाऊ होते. अभिनेते बिपिन वर्टी यांनी अशीही बनवाबनवी, एक गाडी बाकी अनाडी, फेकाफेकी, धूमधडाका, गंमत जम्मत यासारख्या गाजलेल्या चित्रपटात विविध भूमिका साकारल्या होत्या. त्यांनी फक्त अभिनयच नाही तर काही चित्रपटाचे दिग्दर्शनही केले होते. उत्तम अभिनेते असण्यासोबत ते उत्तम दिग्दर्शकही होते. फेकाफेकी, एक गाडी बाकी अनाडी, डॉक्टर डॉक्टर या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शन त्यांनी केले. आज बिपिन वर्टी हयात नाहीत. बिपिन वर्टी यांनी श्यामल नावाच्या मुलीशी लग्न केलं होतं. त्यांना एक मुलगा झाला, पण तो मतिमंद होता. त्यामुळे ते अत्यंत खचले आणि त्या नैराश्यातून त्यांनी प्रथमेश फिल्म्स ही कंपनी देखील बंद केली. पुढे ते सिनेमात काम करायचे, पण दारूच्या खूप आहारी गेले. त्यांनी काही काळ तू तू मैं मैं या मालिकेत देखील काम केले. मात्र खूप कमी वयात हृदयविकाराच्या झटक्याने अभिनेते बिपिन वर्टी यांचा दुःखद निधन झाले. अभिनेते बिपिन वर्टी हे आज आपल्यात नसले तरी त्यांच्या भूमिका ह्या अजरामर ठरलेल्या आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते सचिन पिळगांवकर यांचे आतेभाऊ अभिनेते बिपिन वर्टी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.